नमस्कार. लाडक्या बहिणींसमोर सर्वात मोठा प्रश्न की डिसेंबर महिन्याचे पैसे केव्हा मिळणार? डिसेंबर महिना चालू झाला असून अद्याप महिलांना डिसेंबरचे पैसे मिळालेले नाही आहे. सरकार प्रत्येक महिन्याचे पैसे अगोदरच महिलांच्या अकाउंटमध्ये ॲडव्हान्समध्ये जमा करायचे निवडणुकीपूर्वी. आता डिसेंबरचे महिने पैसे नोव्हेंबरमध्ये मिळणार होते, पण ते मिळालेले नाही आहे. ते कधी मिळेल याची पण शाश्वती नाही आहे. निवडणुकीपूर्वी महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली होती. जुलैपासून महिलांना पैसे मिळण्यास सुरुवात झाली. आत्तापर्यंत महिलांना जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे 5 हप्त्याचे पैसे मिळाले. त्यांना आता डिसेंबर महिन्याचे पैसे अद्याप देण्यात आलेले नाही आहे. आता निवडणुकीमध्ये महायुती सरकारने महिलांना 1500 रुपयेऐवजी 2000 रुपये 2100 रुपये देण्याची घोषणा केली होती. मग सरकारने निवडणूक वचननामामध्ये महिलांना 1500वरनं 2100 रुपयाची घोषणा केली होती, त्याची पण अंमलबजावणी झालेली नाही आहे. याबाबतचा शासन निर्णय अजून निर्णय झालेला नाही आहे. आता लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे नेमके कधी मिळणार याची पण ठोस माहिती सरकारकडून देण्यात आलेली नाही आहे. साधारण नवीन सरकारच्या पहिल्या अधिवेशनात वाढीव रकमेबाबत निर्णय होऊ शकतो. आता सरकारच अस्तित्वात आलेलं नाही आहे. इलेक्शन होऊन जवळजवळ 10 दिवस होत आलेलं आहे, पण नवीन सरकारची अजून अंमलबजावणी म्हणजे नवीन सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही आहे. आणि त्यांचं जेव्हा पहिलं अधिवेशन होईल त्या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना वाढीव रकमेबाबतचा निर्णय होऊ शकतो. आता सरकार अस्तित्वात आले नाही आहे, लाडक्या बहिणींना डिसेंबरमध्येच पैसे मिळेल का ह्याबाबत पण शंका आहे. त्याचबरोबर वाढीव रक्कम ह्याच महिन्यापासून मिळेल का किंवा पुढच्या वर्षी चालू होईल हा पण एक मोठा प्रश्न आहे. कारण की वाढीव रकमेमुळे सरकारवर वर्षाला 58,000 कोटीचा बोजा पडणार आहे. सध्या तरी लाडकी बहीण योजनेचे भविष्य अधांतरीत दिसते. आता लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैशाची वाट पाहण्याशिवाय पर्याय नाही. नवीन सरकार अस्तित्वात येईल, त्यानंतर शासन निर्णय निघेल आणि त्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होईल. आता हे सरकार नवीन नियम लागू करणार आहात का किंवा जुन्या नियमानुसार ज्या 2 कोटी 34 लाख महिला पात्र आहेत त्या सर्व पात्र महिलांना पैसे देणार का किंवा नियमावलीमध्ये बदल.